नमस्कार, mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत आमचूर पावडर. आमचूर पावडरचा आपल्याला बऱ्याच पदार्थांमध्ये वापर होतो. म्हणजे आपण पाणीपुरीसाठी जे तिखट आंबट असं पाणी जे असतं त्यासाठी सुद्धा आपण ह्याचा उपयोग करू शकतो. त्याचबरोबर रसाभाजीमध्ये सुद्धा आमचूर पावडर घालू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला आमचूर पावडरचा उपयोगही होतो आणि सोप्या पद्धतीने आमचूर पावडर घरी रेडीही होते. तर चला तर मग आपण बनवूया कैरीपासून आज आमचूर पावडर. तर या सीझनला अशाच कैरीच्या चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कालची रेसिपी कैरीचा मसाला डोसा तोही जाऊन पहा. तर मस्त असं आता मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर त्यांची त्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. याची मी आता स्पिलरच्या सहाय्याने म्हणजे साल काढायच्या सहाय्याने त्याची वरची साल काढून घेत आहे. तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तर जरूर जाऊन पहा. कैरीचा मसाला डोसा खूप टेस्टी होतो, आंबवण्याची गरज लागत नाही, अगदी झटकीपट अगदी इन्स्टंट मसाला डोसा आपला हा तयार होतो. नक्की जाऊन तीही रेसिपी पहा. तर मस्त असं मी दोन दोन्हीही कैऱ्यांची आता साल काढून घेत आहे. त्यानंतर आपण ह्या कैऱ्या पाण्यामध्ये ठेवून द्यायच्या साल काढल्यानंतर. यानंतर मग आपण ह्या कैरीचे छान असं आपण हा वाळवणाचा पदार्थ आहे, कारण की हा आपण एकदा बनवून वर्षभर वापरू शकतो. तर मी दोनच कैऱ्यांचं तुम्हाला म्हणजे थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही ह्या पद्धतीने भरपूरसुद्धा आमचूर पावडर करून वर्षभर वापरू शकता. तर या पद्धतीने आपण स्पिलरच्या सहाय्याने सुद्धा आपण हे कट करू शकतो किंवा चाकूच्या सहाय्याने मोठेसुद्धा कट करू शकतो. पण आपल्याला पटकन सुकव सुकलेही पाहिजेत हे आम आंब्याचे काप, त्यामुळे मी हे कैरीचे काप जे आहेत ते आपण वेफर करतो त्याच्या सहाय्याने पाडून घेणार आहे. तर बघू शकता खूप छान छोटे छोटे लेयर आणि चांगले असे मोठे असे पडलेले आहेत. तर हे लवकर सुकतात, त्यामुळे आपण अशा प्रकारे चिप्स पाडायच्या ह्याने पाडू शकता किंवा कट केले तर पाच दिवस लागतात सुकायला आणि चिप्सच्या सहाय्याने पाडले तर आपल्याला तीन दिवसात हे सुकले जाते. अगदी कडकडीत उन्हामध्ये तीन दिवसात आपले हे माझे चिप्स हे जे कैरीचे आहेत ते सुकले होते. जर मोठे कट केले तर पाच ते सहा दिवस लागू शकतात. अगदी आपल्याला झटकीपट हवं असेल तर या पद्धतीने आपण कैरीचे चिप्स पाडून सुकवू शकतो. तर बघू शकता मी दोन्ही कैरींचे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. तर यानंतर ना आपण आता हे सर्व चिप्स जे आहेत, जे कट आहेत ते सर्व आपण आता उन्हामध्ये सुकवून घेणार आहोत. यासाठी मी सूप घेतलेला आहे आणि एक ताट घेतलेला आहे. तर थोडंसं सुकत आलं की पलटी मारायचे. यामुळे काय होतं, हे आपल्या एखाद्या भांड्याला जे भांडं आपण सुकवण्यासाठी ठेवणार आहे त्याला चिटकून बसत नाही. म्हणजे दोन तासानंतर आपण हे पलटी मारायचे. तर बघू शकता मी उन्हामध्ये हे सुकत ठेवलेले आहेत. तर उन्हामध्ये आपले अशा प्रकारे चिप्स जर केले तर तीन दिवसात सुकवतात. तर बघू शकता तीन दिवसानंतर आपले हे चिप्स कशा प्रकारे सुकलेले आहेत, कुरकुरीत असा आवाजही येत आहे. यानंतर ना आपण ह्याचं पावडर करून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला मीठ किंवा काळं मीठ अशा प्रकारे काही ॲड करायचं नाही. ह्याचं आपण डायरेक्टली सुकू मिक्सरला बारीक करू शकतो. तर बघू शकता किती छान ह्याचा आवाज येत आहे. तर चला तर मग मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. जर तुम्ही छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा बारीक केलं तरीही चालतं, पण मी मोठ्या साईजचं भांडं घेत भांडं घेतलेलं आहे. यानंतर हे सर्व जे वाळवलेलं कैरीचे काप आहेत ते सर्व आपण आता मिक्सर जारमधून फिरवून घेणार आहोत. तर मिक्सर जार फिरवताना लक्षात ठेवायचं की भांड दोन मिनटं फिरवायचं, आधी स्लो, परत फास्ट, परत फास्ट, आणि यानंतर एक मिनिट तसंच ठेवायचं मध्यम ह्याच्यावर, दोन नंबरच्या ह्याच्यावर. त्यानंतर परत स्लो करायचं, परत स्लोवरती आपल्याला एक मिनटं हे फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे दोन मिनिटं आपल्याला हे मिक्सरचं भांडं फिरवायचं. त्याचबरोबर मिक्सरचं भांड्याचं झाकण जे आहे ते लगेच उघडायचं नाही, कारण की ही बारीक पावडर असते, ती हवेमध्ये उडू शकते, म्हणजे जास्त असं उडू शकते. त्यामुळे एक मिनिटानंतर आपण हे झाकण उघडून बघू शकता. तर अशा प्रकारे आपले हे कैरीचं आमचूर पावडर आपण बनवलेले आहे. यानंतर ही सर्व आपण एका ताटामध्ये मी पुरणाची चाळण घेतलेली आहे, कारण की आमचूर पावडर आपण जास्त पण बारीक चाळणीने चाळून घ्यायची नाही, अशी मध्यम पुरणाची चाळण आहे त्या प त्याने मी चाळून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने चाळून घ्यायची. तर मी सर्व ब्रशच्या साह्याने मिक्सरच्या भांड्याचं झाकण वगैरे स्वच्छ पुसून घेऊन मगच ही आमचूर पावडर चाळून घेतलेली आहे. तर थोडीशी जी राहिलेली असते तर तीसुद्धा वेस्ट घालवायची नाही. एखाद्या रस्सा भाजीमध्ये आपण अगदी किंचितशी आपण चहा पावडरचा जो चमचा असतो तो पाव चमचा जरी घातला तर आपली रस्सा भाजी अप्रतिम होते. तर यानंतर ना आपण ही आमचूर पावडर काचेच्या बरणीमध्ये, कोरड्या काचेच्या बरणीमध्ये साठवून ठेवायची. तर अशा पद्धतीने आपण ही काढून व्यवस्थित झाकून ठेवायची, म्हणजे हवाबंद डब्यामध्ये, प्लास्टिकच्या पण डब्यामध्ये सुद्धा ही राहू शकते. तर वर्षभर तुम्ही अशा पद्धतीने आमचूर पावडर बनवून ठेवू शकता आणि वापरू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून जरूर कळवा आमचूर पावडरची रेसिपी. तर त्याचबरोबर आपल्या इतरही रेसिपी जरूर जाऊन पहा. तर मस्त असं आता मी आमचूर पावडर ही काचेच्या बरणीमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये म्हणजे हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवणार आहे वर्षभरासाठी. तर मी हीच थोड्याशा क्वांटिटीमध्ये केलेली आहे, तर मी भरपूरसुद्धा करते, नक्कीच त्याचासुद्धा व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवण्यात येईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून जरूर कळवा आणि अशा छान छान नवनवीन रेसिपीज पाहत राहा. तुम्हाला आणखीन कैरीची कोणती रेसिपी पाहायला आवडेल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि छान असा सपोर्ट केलेला आहे, असाच सपोर्ट कायम असू द्या. धन्यवाद. भेटू पुन्हा छान अशी रेसिपी किंवा व्लॉग व्हिडिओ घेऊन. तर शक्यतो माझ्या चॅनलवरती रेसिपीचेच व्हिडिओ येत असतात. तर धन्यवाद. भेटू पुन्हा. मस्त खा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सपोर्ट करा. बाय बाय, धन्यवाद.